नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आहे श्री प्रकाश जगदाळे साहेब यांच्या प्लॉटवर. आता एक वर्षापूर्वी आपण त्यांना आंबा आणि नारळाची बरीच झाडं आपण दिली होती आणि त्यानंतर आता बघू शकतो आपण एक वर्षानंतर ह्या झाडांची अशी परिस्थिती आहे. आंब्याला मोहर लागलेला आहे, नारळसुद्धा चांगले वाढलेले आहेत. आणि मित्रांनो, पहिली गोष्ट की आपल्या साहेबांनी आपल्या नर्सरी बघून ही रोपं घेतलेली आहेत आणि त्यानंतर आपण सांगतोय त्या पद्धतीनं सर्व नियोजन करत आहेत. आत्तासुद्धा त्यांनी आपल्याला हे पुढील नियोजन विचारलेलं आहे, तर आपण त्यांना ते जे काय त्याचं नियोजन आहे ते दिलेलं आहे. असंच आपल्या नर्सरीतून बऱ्याच लोकांनी रोपं घेऊन प्लॉट डेव्हलप होत असतात. तरी ज्या शेतकऱ्यांना जे बाग लावायचे आहे, जे इंटरेस्टेड आहेत त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. एक वेळ अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय आणि आपली रोपं घरपोच मिळवू शकताय. धन्यवाद.